गगन सा हृदय विशाल है, जीवन जिसका मिसाल है. पावन है हर पल जो गंगा जल निर्मल जो.
कहता इतिहास भी के रानी एक बेमिसाल है.
न है वो किसी राजवंश से, जो अपनी माटी के अंश से. है भवानी हूँ बहू मल्हार राव की बहू.
मालवा की भूमि का ये कण कण जिस पे निहाल है.
मी आज तुम्हाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं सांगू इच्छितो, जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत जातीवाद माझ्या मनाला शिवणार देखील नाही. शेवटी सगळी माणसं मला सारखी आहेत, सगळी मुलं मुली मला सारखी आहेत.